तोय मोठी कर मोठी मित्रांनो. तर मोठी बॅटरी चालू करतोय की बघा.
ती मेला नीट कर, टीका बंद कर.
हे एका बंद कर.
मेला घरी जाईपर्यंत टॉर्च हवी आपल्याला.
आम्ही जातोय मित्रांनो.
बॅटरी चालू कर, पुढची बॅटरी चालू कर.
हां, तर आम्ही जातोय मित्रांनो. हे बघा
नीट चला रे.
आंबे पण चोरायचे आहेत आता
आंबे काय करणार?
इकडचे
ले तर आधी बघूया, आधी पाठी कोण हा काय बघूया.
असले.
आता मेला 40 फाईन लागल.
40-1 हजार फाईन लागेल आंबे चोरायची.
मग आपण मगाशी निघालेलो असतो ना, आता काव केला असतो.
चांगला भेटला असता मग. आम्ही एवढा काळोख नाही भूताची मित्रांनो. आता
ना पुढे बघ,
आम्हाला पण
एवढा काळा नाही, काळोख नाही. अरे पुढे ठेवा बॅटरी. काळोख नाही. अरे हलवतात कसे, काळोख नाही एवढा. आम्ही जरा आता जातो मागे. मागे पण जरा हे आहे, भूताचा पण
हे पण अमन पप्पा मारता होते त्यांच्या गाडीवर पण
आवाज पण येत असेल. येऊन दे,
त्यांच्याच गाडीने जातो.
नाही तर आम्ही आपण जाऊ. माझे काका हे तर लागतात भाचे, भाचा लागतो मी त्यांचं.
अरे दोघेही जण जाते.
तर आम्ही जातोय. आवाज पण येतोय. थंडी पण भरपूर आहे मित्रांनो. आता उद्या जायचं पण आहे. आंघोळ पण लय केली आम्ही ह्या वर्षी.
मेला डोळे दुखवू लागले.
उद्या पण करू.
उद्या नाही करू पाहणार
तुम्ही खाणार?
ते सकाळी करूया ना.
कसे घर हे नाही नेवचत कपडे
त्या पण.
वल्ले होती,
समजा कपडे काय ते समजा तुका
हा
वल्ले होती कपडे माझे.
कपडे सुकतील.
चला गेम खेळूया की
कपडे पण वल्ले होऊ शकतात.
चला
कपडे घंटा सुकती पावसान.
की गुड्डे गिड्डे पत्ते खेळूया. अरे आपण आता कधी भेटतो रे?
हा रे, कॉन्टॅक्ट मध्ये राहूया.
आपण आता कधी भेटो? हा किसना ते फोन हा ना, आईचा फोन असला तरी त्याच्यावर करून घे. पप्पाला मग लहान फोन
लहान फोन.
हा,
माका फोन करा त्यांनी तरी फोन.
मग आता फोन नंबर द्या.
हा आता देतो, आता वरती येतील ना तर लिहून देतो.
तेव्हा आता मी कॉन्टॅक्ट मध्ये पण राहू.
फोन लावून बघतो.
आम्हाला आठवण पण नाही येणार एवढी खास. हे बघा पाणी पण आहे ते. थंडी लय आहे. आज आम्ही पत्ते, ही पत्ते घेऊया. 3-2-5 खेळूया वर जाऊन.
आधी 3-2 रात्रीचा खेळ मधी नेटवर्क आपल्या कमी गावाकडचा ना, मध्ये आधी मोबाईलला ठेवा, चार्जिंग करून ठेव.
हा हा म्हणून
आता जाऊन तू चार्जिंग लाव.
आम्ही आता नाही एवढी नाही आहे चार्जिंग का.
मग चार्जिंग टाकून पत्ते खेळ. तू कुठे जा.
चार्जिंग 64 आहे.
अरे गुड्डी तिकडे नका खेळता पाठच्या रूमात. तिथे जा खेळ.
हे डेअर पण करूया एक. हे बघ
त्या गुड्डे सोबत खेळा.
हा मेंढीकोट खेळा.
आवाज पण येत असेल तुम्हाला. पाऊस पडायला आलाय वाटतं. आवाज पण येते तुम्हाला. माझ्या पण आतमध्ये धकधक सुरुवात झालेली आहे.
सांगते तुझी. आणि तू म्हणत आहेस रात्र झाल्यावर जाऊया.
लय भीती आहे बघा इथे.
आजच्याच बघा आता.
हिला चलायची वाटत नाही.
माझ पळत वाटता. आवाज पण येतोय.
ते म्हणत रात्र, ते म्हणत रात्र झाल्यावर आपण जाऊया.
जरा स्पीड चालू करा.
अरे बॅटरी टाक तू बाई.
जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम राजा राम जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम
लय ईश्वर माझ इकडे हिंडत
जय श्रीराम.
गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया,
मोरया गणपती बाप्पा मोरया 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 गणपती बाप्पा मोर. आम्हाला भीती वाटते इथे.
गणपती बाप्पा मोरया. पुढच्या वर्षी लवकर या, पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. पुढे जाऊन काय भीती नाही, पुढे जाऊन घर लागतं.
तोंडात आवाज नाही त्याचा. गणपती बाप्पा मोरया.
सांगत होतो लवकर जाऊ.
आम्ही लवकर लवकर पळतो आता.
हे काय इली घरा, हे घरा इली घरा दिवाजी.
हे घरा आहे, घरा आले घरा. तर लवकर भीती वाटते ते. बघा तिकडे अंधेर आहे. ए दाखवा जरा टोच दाखवा. अरे इथे दाखव, पडतात
अरे ती काय घाबरत.
पुढचा दाखवू.
इथे इथे खाली. हे बघा आता पुढचा दाखव.
पुढचं दाखव घ्या.
हे बघा लय अंधेरा होता तिकडे, लय अंधेरा आहे. टॉर्च दाखवलं तरी पण नाही जात. अंधेरा लय अंधेरा भेंडी.
अरे मगाशी बोल तिथे काहीतरी झालं
हा अरे आवाज यायला लाग <laughs> माझी.
तेव्हाच माझी फाटली कसली.
अरे मित्रांनो तुम्हाला आवाज येत असेल तेव्हा काहीतरी झालेलं.
अरे असं हवा पण इली. अरे किस मध्येच यायचं.
हा पावसासारखं वाटला भेंडी. अरे माझ वाटलं भूता बिता आहे का ते.
माझी फाटली नव्हती का.
<laughs>
नाही, मला सांगत होतो मी लवकर जा.
माझी फाटून आता ते.
ताप पण गाडी आहे म्हणून भीती वाटते.
<laughs> हे बघा मित्रांनो आता जातोय. आता काय टेन्शन नाही. बघा घरं लागली आता, आता घरं लागले.
आता काय काय
सांग तरी तू बोलत होता रात्री जाऊया.
आणि तन्मय थांबवायचं ना.
पण चांगला होता एक्सपिरियन्स भूताचा जरा.
आता भूताची व्हिडिओ करतोय.
आता तर जरा भूत हे बघा अंधेरा लय आहे, दिसणार नाही तुम्हाला. आमच्याकडे हे नाही ना कॅमेरा बिमेरा असते तर जरा.
मी पाठीला पांढरा पांढरा पण दिसत होता काहीतरी.
हा हे बघा जरा पांढरा पांढरा दिसत होता ह्याला पण.
नंतर आपण माहिती पांढरा बघितलेली.
हे पण आहे हातात. पळू. अरे मी तर पळायला आलेलो.
माझी तर फाटली होती जाम. फ्रीज ना फडफड हो हात लावून असं जीवात जीव नव्हता तिथे.
मी तर खाली बघून पळाच्या नाटकात होतो मी.
तो जरा जीवात जीव उठला बाबा.
लय मित्रांनो, लय भीती आहे ती. कधी रात्रीचे येऊ नका कुठे पण. आम्ही तिकडनं निघालो तसंच वारा बिरा सुटायला लागलाय. जरा दाखवा इथे इथे वारा बिरा सुटायला लागलाय.
पुढे बघ.
वारा बिरा सुटायला लागलाय. मग आम्ही तिकडनं रपारप निघालो.
इकडे.
रपारप निघालो.
हे बियॉन खंय पण जाऊ आता.
हां, अरे लाईट दाखवा. मी रपारप निघालेलो आहे. काय सप्पट. हा, मला भिवून कुठे पण जायला होतंय. तर आम्ही काय पण तर नशीब लाईट पण नाही गेलेली, तर मेलोच असतो. हा, आता आलो घरी. नो, आता आम्ही घरी पोहोचलेलो आहे. बघा, आता घर आलंय.
कचरो आणलाच ना रे.
दे भेट. थांब थांब थांब. मित्रांनो, आता घरी आलेलो आहे. काय जंगला इलेली आम्ही.
आता मित्रांनो सुकून आलोय. आम्ही घरी जातो.
आता आता घरी जातोय.
आम्ही घरी जातोय. कोणाची? तन्मय छत्री.
हा, आतमध्ये ते आम्ही आलेलो आहे घरात. हे बघा. हे घे.